क्रिकेट. हरारे इथं सुरू झालेल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारतानं झिम्बाब्वेवर शंभर धावांनी दणदणीत विजय मिळवला. या विजयासह पाच सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघानं एक एक अशी बरोबरी केली आहे. भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेत तडाखेबंद फलंदाजी करत झिम्बाब्वेसमोर विजयासाठी दोनशे पस्तीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. भारतानं दिलेल्या लक्ष्याचा पाठलाग करताना झिम्बाब्वेचा फलंदाजांची घसरगुंडी उडाली. वेस्ले मधेवेच्या त्रेचाळीस आणि ल्यूक जॉगवेच्या तेहतीस धावांव्यतिरिक्त एकही फलंदाज मोठी धावसंख्या करू शकला नाही आणि झिम्बाब्वेचा पूर्ण संघ अठरा षटकं आणि चार चेंडूत बाद होऊन फक्त एकशे चौतीस धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारताच्या मुकेश कुमार आणि आवेश खाननं सर्वाधिक प्रत्येकी तीन गडी टिपले, तर रवी बिश्नोई दोन तर आणि वॉशिंग्टन सुंदरनं एक गडी बाद केला. सत्तेचाळीस चेंडूत शतक पूर्ण करणारा अभिषेक शर्मा सामनावीर ठरला.